आपण गृहिणी दिवसभर घरीच असतो, तीच आपली रोजची कामं, तीच माणसं आणि तेच तेच विचार किंवा त्याच गोष्टी. आपलं ना विश्व अगदी छोटंसं असतं, पण या छोट्याशा विश्वात राहूनही आपल्याला कधीकधी पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं कठीण होऊन जातं आणि सारखी निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येते. पण आपल्या काही रोजच्या हॅबिट्स आपल्याला असतील तर आपल्याला पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं तेवढं कठीण जात नाही. तर आज मी तुमच्याशी अशा काही डेली हॅबिट्स शेअर करणार आहे ज्यामुळे आपलं माइंड आहे ते पॉझिटिव्ह राहू शकतं. तर चला मग एक एक करून सगळे पॉईंट्स आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि खरंच या व्हिडिओतून ज्या माझ्या गृहिणी मैत्रिणी आहे त्यांना तरी नक्कीच हेल्प होईल. आता गृहिणी मी हा शब्द का वापरते, कारण ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया असतात ना त्यांना माहिती असतं की घराव्यतिरिक्तही त्यांचं एक वेगळं विश्व आहे, त्यांची एक वेगळी दुनिया आहे. तिकडे गेल्या की हे घर आणि ज्या काही घरात गोष्टी होतात छोट्या मोठ्या, त्या थोड्या काळासाठी का होईना त्या विसरलेल्या असतात किंवा त्या टाईममध्ये त्या गोष्टींचा त्यांना विसर पडलेला असतो. आणि बघा कधी कधी आपल्याला टोमणाही मारला जातो की बाहेर पडली असतीस, थोडं काम केलं असतं तर या छोट्या छोट्या गोष्टीतूनही जरा बाहेर पडली असतीस. पण आपल्याला तेव्हा तो टोमणा वाटतो आणि खूप राग येतो, पण खरं तर ना ती गोष्ट अगदी खरी असते. आपण त्याच विश्वात इतकं गुरफटून जातो, तेच विचार, तीच कामं, सगळं तेच तेच ना, म्हणून आपल्याला खूप निगेटिव्हिटी येते. बरं असू द्या, आता निगेटिव्हिटी सगळ्यांना येते मला माहिती आहे, पण ती पॉझिटिव्ह माइंडसेटमध्ये कशी बदलायची हे मी थोडक्यात तुमच्याशी आज शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर माझ्या सगळ्या सुंदर मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे start your day with gratitude. आपल्याला जे काही मिळालं आहे, आपल्याकडे जे काही आहेत, मग त्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामधून आपल्याला खरंच आनंद मिळतो, त्यासाठी आपण खरंच ग्रेटफुल आहोत असं स्वतःलाच सांगायचं आणि thank you म्हणायचं. आपण बरेचदा माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे अशा कंप्लेंट्स करत असतो, पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे आहेत ज्या कुणाकडे खरंच नसतात. बाहेर पडलात तर आपल्याला दिसतंही.
पण आपण त्यावर जास्त लक्ष देत नाही आणि आपल्याकडे काय नाही आहे ह्यावर जास्त फोकस करतो. आणि आपल्याला हे माहिती असतं की आपल्याकडे जे आहे ना त्यातलं एक दोन पर्सेंटसुद्धा कोणाला मिळालेलं नसतं. म्हणूनच जे आहे ते बघा आणि त्याबद्दल थँकफुल राहा. देवाला नमस्कार करताना बघा आपल्याला जे हवंय आपण ते मागत असतो. आता उद्या नमस्कार करताना जे काय मागायचं आहे ते मागाच, पण जे दिलं आहे त्यासाठी सुद्धा thank you म्हणा. आणि बघा या छोट्याशा सकाळच्या सुरुवातने तुमचा माइंडसेट किती बदलेल. आता त्यानंतरचा दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे आपली रोजची सकाळची एक्सरसाइज. आता सकाळची एक्सरसाइज म्हटलं की आपल्या स्त्रियांकडे वेळच नसतो आणि थोडाफार वेळ आपण त्यात इन्व्हेस्ट केलाही नंतर आपल्याला वाटायला लागतं की बापरे माझा खूप वेळ वाया गेला आहे. पण खरं तर हा अर्धा तास आपण इन्व्हेस्ट करत असतो आपल्या फ्युचरसाठी आणि आत्तासाठी सुद्धा. या अर्ध्या तासामध्ये आपल्याला भरपूर अशी एनर्जी मिळते, आपली बॉडी फ्लेक्झिबल राहते आणि जेव्हा बॉडी फ्लेक्झिबल राहते, आपली हेल्थ चांगली राहते, तेव्हा आपलं माइंडही एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहतं. आपली एनर्जी बूस्ट होते, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, सगळ्या बॉडीची मूवमेंट होते आणि आतूनच ना एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटते. जेव्हा डेली आठ दिवस जर तुम्ही वर्कआउट करून बघितलं ना तुम्हाला त्यामध्ये डिफरन्स जाणवेल. बघा आता आपल्याकडे वेळ आहे, चांगली हेल्थ आहे आणि तीच जर आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर आपल्याला आत्तापासूनच सुरुवात कराय करावी लागेल. नाहीतर बघा गार्डनमध्ये किंवा बाहेर फिरताना तुम्हाला म्हातारी माणसं जास्त दिसतील आणि त्यांच्याशी बोलताना तुम्हाला जाणवेल की त्यांना रिग्रेट होतं की ही सुरुवात आपण आधीपासून का नाही केली. एखाद्या वेळी गार्डनमध्ये गेलात ना की अनोळखी आजीशी किंवा आजोबांशी बोलून बघा, त्यांच्याकडून तुम्हाला नक्की काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल. त्यामुळे सकाळची ही एक्सरसाइज खरंच आपलं माइंडही फ्रेश ठेवते आणि आपल्याला एक पॉझिटिव्हिटी देते. त्यामुळे थोडा अर्धा तास वाटलं तर पंधरा मिनिटापासून सुरुवात करा, पण नक्की सुरुवात करा. आपला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे आपण घरीच तर असतो, आपल्याला कोण बघणार आहे. पण खरंच सांगा, तुम्ही आरशात स्वतःला दिवसभरात किती वेळा बघता? मग तुम्ही स्वतःला बघताना छान दिसायला नको का? पण आपण घरी असलो की कसेही कपडे घाला, केस विंचरले नाही तरीही चालेल, तसंच कामाला कधी लागायचं आणि कामं कधी आवरायची हे आपलं मेन टार्गेट असतं. पण खरंच सांगते, थोडंसं तयार होत असाल, छान असे कपडे घालत असाल, आता रोज असा नवीन ड्रेस घाला असं मी म्हणत नाही, तरीही छान असे तयार व्हा, वेगवेगळे कपडे घाला. एकच एक ड्रेसिंग सेन्स किंवा एकाच अवतारामध्ये आपण स्वतःला बघून ना आपल्याला आपल्यालाही बघायची इच्छा होत नाही. त्यामुळे जरासा चेंज केलं ना की आपल्याला काहीतरी नवीन वाटतं. घरी असलो म्हणून काय झालं, थोडंसं प्रेझेंटेबल राहायला शिका आणि थोडा स्वतःलाही वेळ द्यायला.
छान तयार झालात, छान कपडे घातलेत की एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. आणि बघा, जेव्हा असं आपण कधीतरी तयार होतो किंवा असा वेगळा काहीतरी ड्रेस घालतो तेव्हा किती वेळा आपण आरशात बघतो. थोडंसं स्किन केअर करा. ह्या गोष्टी खूप छोट्या छोट्या आहे, पण या गोष्टीतूनही आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी मिळते. आपली सगळ्यात जास्त चिडचिड कुठे होत असेल ते म्हणजे आपल्या कामांबाबतीत. जेव्हा आपलं एखादं काम होत नाही किंवा ते काम अपुरं राहतं तेव्हा आपण खूप चिडतो. म्हणूनच आपला चौथा नंबरचा पॉईंट आहे प्लान your day. म्हणजे काय, आपले प्रायोरिटी असणारे कामं आहेत ते आधी करा किंवा मग आपल्याला वीकमध्ये काय करायचं आहे, या महिन्यात काय करायचं आहे हे तुम्ही एका डायरीमध्ये किंवा कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा आणि पहिली प्रायोरिटी त्याला द्या. आता महिन्याचं किंवा हप्त्याचं सोडा, पण आपण रोजच्या रोजसुद्धा आपली जी कामं आहेत, जी ठरवलेली आहे त्यांना आपण प्रायोरिटी वाईज केली तर ती कामंही वेळेवर पूर्ण होणार आणि काम झालं तर कोणाला स्ट्रेस येतो. जेव्हा काम होत नाही तेव्हा जास्त स्ट्रेस येतं. आणि बाकीची आपली दिवसभराची जी कामं असतात ती तर आपण दिवसभर करतच असतो, पण जेव्हा एखादं प्रायोरिटी किंवा जे मोठं काम असतं आणि ते होत नाही तेव्हा आपली सगळ्यात जास्त चिडचिड होते. त्यामुळे आपला जर व्यवस्थित आपण दिवस प्लॅन केला असेल तर आपली कामं वेळेत होतात आणि आपल्याला स्ट्रेस होत नाही. म्हणजेच काय, आपलं माइंड एकदम पॉझिटिव्ह राहतं. आपल्याला सोडा, पण घरात जी व्यक्ती राहतात ना त्यांनासुद्धा या गोष्टीतून निगेटिव्हिटी येते. ती म्हणजे काय, जर आपलं घर क्लीन नसेल आणि अस्ताव्यस्त पडलेलं असेल तर. पाचव्या नंबरचा पॉईंट आहे, आपण दुपारच्या वेळी थोडंसं घर क्लीन किंवा क्लटर फ्री होम नक्कीच ठेवू शकतो. म्हणजे काय, आपली थोडीशी रोजच्या रोज असणारी cleaning आणि असा एखादा कोपरा किंवा असा एखादा शेल्फ आपण ठरवून घ्यायचा जो आपल्याला आज साफ करायचा आहे आणि ज्या बिनकामाच्या वस्तू आहेत त्या टाकून द्यायच्या आहेत. खरं तर या गोष्टींमुळेही खूप निगेटिव्हिटी येते. आपल्या घरात अशा कितीतरी वस्तू असतात ज्यांचं काम आपल्याला महिनोन महिने पडतच नाही, पण कधीतरी कामात पडेल म्हणून आपण त्या वस्तू तशाच ठेवून देतो आणि त्यामुळे काय होतं, आपलं काम तर वाढतंच पण घरातसुद्धा खूप पसारा होतो आणि हा पसारा रोजच्या रोज डोळ्यांसमोर दिसत असेल, तो क्लीनच होत नसेल तर निगेटिव्हिटी येणारच. त्यामुळे घरही ना थोडंसं मोकळं ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपली cleaning ची जी प्रोसेस आहे किंवा काम आहे ते थोडंसं कमी होईल. आपलं अगदी कमी वेळात हे काम झालं की आपल्याला छान वाटेल, आपलं घर तर क्लीन राहील आणि क्लटर फ्रीसुद्धा राहील. असं सुंदर नीटनेटकं प्रेझेंटेबल ऑर्गनाइज्ड घर बघितलं की ऑटोमॅटिकच पूर्ण घरात पॉझिटिव्हिटी पसरते आणि तीच पॉझिटिव्हिटी आपल्या डोक्यात जाते, म्हणजेच आपलं माइंडही एकदम पॉझिटिव्ह राहतं. सहाव्या नंबरचा पॉईंट आहे की थोडासा ब्रेक आणि थोडा रिलॅक्स घ्या. सतत आपली कामं कामं आणि कामच चालू असतात. जेव्हा आपण सतत काम करत असतो तेव्हा किती कंटाळवाणं वाटतं आणि किती स्ट्रेस येतो हे आपल्यापेक्षा कोणाला माहिती नसतं. तर घरात जास्त मेंबर्स असतील किंवा घर खूप मोठं असेल तर करावंच लागतं, पण तरीसुद्धा स्ट्रेस किंवा चिडचिड होतेच. त्यामुळे ही चिडचिड नको वाटत असेल आणि कामही जर आपल्यालाच करावं करायचं असेल तर आपल्याला ना असे दिवसातून छोटे छोटे ब्रेक्स घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपली एनर्जी थोडीशी बूस्ट होते आणि कंटिन्यू काम केल्याने चिडचिड जी होणारी चिडचिड आहे तीसुद्धा थांबते. कधीकधी सणाचा दिवस असला, पाहुणे येणार असले तर बघा त्यावेळी इतका छान दिवस असतो, पण तरीसुद्धा आपली थोडीशी चिडचिड होते. म्हणून असा एखादा छोटासा ब्रेक घ्या, म्हणजे चहा, कॉफी म्हणा किंवा टी व्ही बघणं किंवा म्युझिक किंवा शांतपैकी बसून राहायचं, यामुळे सुद्धा एक नवीन एनर्जी मिळते आणि ह्यातूनच आपल्याला पॉझिटिव्हिटीही मिळते. सातव्या नंबरचा पॉईंट आहे स्टे कनेक्टेड विथ अदर्स. म्हणजे आपण थोडं सोशलही असलं पाहिजे. पण बरेच जण म्हणतील की मला एकटीला राहायला जास्त आवडतं. हो, प्रत्येकाची आपापली वेगळी चॉईस असते, पण माझ्यानुसार आपल्याला थोडं इमोशनल हेल्प किंवा सपोर्ट हवी असेल तर थोडं सोशल असलं पाहिजे, आपले तेवढे कॉन्टॅक्ट्स असले पाहिजे, म्हणजे फॅमिली, फ्रेंड्स किंवा मग आपल्या सोसायटीच्या मैत्रिणी, आजूबाजूच्या मैत्रिणी, ज्यांच्याशी आपण आपलं मन मोकळं करू शकतो किंवा एखादी गोष्ट शेअर करू शकतो. त्यातूनही आपलं मन हलकं होतं. आपल्यावर जो काही ताण असेल, स्ट्रेस असेल किंवा एखादी गोष्ट खरंच आपल्याला शेअर करायची असेल तर ती आपण फोनवरच बोलणाऱ्या मैत्रिणीसुद्धा आपण शेअर करू शकतो किंवा मग आपण ज्यांच्याशी रोज भेटू शकतो, ज्यांच्याशी खरंच मनमोकळेपणाने बोलू शकतो, एक इमोशनल सपोर्ट आणि हेल्प आपल्याला त्यांच्याकडून मिळते. त्यामुळे थोडंसं आपण कनेक्टही असायला हवं. आता सोशल कनेक्ट व्हायला तुम्हाला आवडत नसेल तर हा आठव्या नंबरचा पॉईंट तुमच्यासाठी आहे, म्हणजे खूप बिझी राहणं, नेहमी एंगेज राहणं तुमच्या हॉबीमध्ये, तुम्हाला जे आवडतं ते करण्यामध्ये, काही क्रिएटिव्ह करण्यामध्ये, एक छोटासा बिझनेस करण्यामध्ये, पीसफुल वर्क करण्यामध्ये, painting, gardening, drawing, reading, whatever जे तुम्हाला आवडतं, ज्यामधून तुम्हाला खरंच आनंद मिळतो, तुमचं माइंड फ्रेश होतं, एक पॉझिटिव्हिटी मिळते, अशा गोष्टी करण्यामध्ये स्वतःला बिझी ठेवा आणि ह्यानीसुद्धा खूप रिलॅक्स फील होतं. आपण सगळ्या गोष्टी विसरतो आणि एका गोष्टीजवळ एका गोष्टीकडे आपला फोकस होऊन जातो. मग ती बुक रीडिंग असू दे, गार्डनिंग असू दे किंवा इतर कुठलीही तुमची हॉबी असू दे, जेव्हा ती तुम्ही करायला लागता ना तेव्हा सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. मग खरंच कधी कधी असं वाटतं की सोशल कनेक्ट नसला तरी चालतो, आपण त्या वस्तूंशी, त्या झाडांशी, त्या बुकसोबत आपलं मन मोकळं करतो. आता असा दिवसातला अर्धा ताससुद्धा जेव्हा आपण स्वतःसाठी देतो, आपली आवड जोपासण्यासाठी देतो, तेव्हा ते सुद्धा खूप रिलॅक्सिंग वाटतं. तेव्हा आपल्याला वाटतं की आपण इतरांसाठी करतोच, पण फक्त इतरांसाठी नाही तर माझीसुद्धा आवड किंवा जी काही हॉबी आहे तीसुद्धा मी जोपासते आणि त्यासाठीसुद्धा मी वेळ देते. त्यामुळे आपल्याला तो स्ट्रेस येत नाही की मी सारखं सारखं स्वतःसाठी काहीच करत नाही, फक्त इतरांसाठी राबत असते. त्यामुळे असा थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा नक्की काढत जा.
नवव्या नंबरचा पॉईंट आहे रिफ्लेक्ट ऑन the day, म्हणजे आजच्या दिवसाचा आढावा घ्या. आपण आजच्या दिवसात काय केलं, आपलं काय काम झालं आणि काय काम राहिलं, आणि आपण खरंच एखादं चांगलं काम केलं असेल, काही अचीव्ह केलं असेल तर शांत बसून दुसरं कोणीतरी आपल्याला ॲप्रिशिएट करेल ह्याची वाट बघण्यापेक्षा आपण स्वतःलाच ॲप्रिशिएट करा आणि आपण खूप चांगलं काम केलं आहे, यापेक्षाही आणखी काहीतरी चांगलं करू शकतो असं स्वतःलाच आश्वासन द्या आणि स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा. आणि खरं सांगू, इतरांपेक्षा ना आपण स्वतःला जास्त ओळखतो. खरंच एखादं चांगलं काम केलं असेल ना तर आपल्या मनाला, आपल्या स्वतःला ते फील होतं. त्यामुळे आणखी कोणाची वाट बघत बसण्यापेक्षा आपण किती छान काम केलं आहे ह्याचा आनंद व्यक्त करा. स्वतःलाच थोडीशी ना पाठीवर एक थाप मारा मारा आणि पुढच्या कामांची सुरुवात करा की आणखी यापेक्षाही मी चांगलं काम करू शकते. असा दिवसाचा आढावा घेतला ना आणि स्वतःलाच ॲप्रिशिएट केलं तर खूप छान वाटतं. यातूनच आपल्याला काहीतरी नवीन करण्याची जिद्द निर्माण होते आणि कॉन्फिडन्स येतो आणि आपल्या एखाद्या नवीन चांगल्या कामाची सुरुवात होते. त्यानंतर दहाव्या नंबरचा पॉईंट आहे प्रिपेअर फॉर टुमॉरो. आता ते आपल्या स्वयंपाकाबाबतीतचं असू शकतं, आपलं एखादा इम्पॉर्टंट टास्क असू शकतो, आपलं एखादं इम्पॉर्टंट काम असू शकतं. त्यासाठी जी काही प्रिपरेशन लागते ती जर आपण आधीच करून ठेवली तर आयत्या वेळी ना आपला वेळही वाचेल आणि आपलं कामही लवकर होईल. आता इथे आपण गृहिणींबद्दल बोलतोय तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय, तर आपलं किचनमधलं काम आणि आपल्या घरातलं पूर्ण काम. तर किचनचं काम थोडं लवकर व्हावं, आयत्या वेळी थोडा कमी वेळ लागावा म्हणून थोडीशी प्रिपरेशन करून ठेवली ना, हप्त्याभराची प्रिपरेशन करून ठेवली तर ती तर बेस्ट राहते. पण अगदी दुसऱ्या दिवसाची आपल्याला थोडीशी जरी प्रिपरेशन करून ठेवता येत असेल, म्हणजे उद्या भाजी काय करायची ती निवडून ठेवणे, कट करून ठेवणे, लसूण सोलून ठेवणे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आयत्या वेळी करताना कधीकधी खरंच आपली चिडचिड होते. म्हणूनच उद्याचा दिवसाचं काम स्मूथ आणि इझी होण्यासाठी अगदी छोट्या छोट्या प्रिपरेशन आपल्याला आधीच करून ठेवायच्या आहे. म्हणजे आयत्या वेळी काम तर लवकर होणारच आणि आपली चिडचिड होणार नाही. म्हणजेच काय, आपलं माइंड एकदम पॉझिटिव्ह राहील आणि आपली सगळी कामं अगदी सुरळीत होतील. अकराव्या नंबरचा पॉईंट आहे spend quality time with your family. कधीकधी आपण यामुळे सुद्धा चिडतो की आपल्या घरातील व्यक्ती, आपला नवरा, आपला मुलगा आपल्याला वेळच देत नाही. आणि खरंच आजकाल घरात असूनही वेळ मिळत नाही, सगळेजण आपापल्या कामांमध्ये बिझी असतात. त्यामुळे जो काही थोडाफार वेळ मिळतो ना त्यामध्ये छान गप्पा गोष्टी करा, काहीतरी मिनिंगफुल कॉन्व्हर्सेशन करा, आपले एक्सपिरियन्स शेअर करा. सगळेच बिझी असतात, पण किमान जेवताना किंवा असं एकत्र बसताना, चहा घेताना नो फोन असा रूल ठेवा, नो टी व्ही असा रील रूल ठेवा. जर खरंच आपल्या नवऱ्याने किंवा आपल्या वाईफने एखादं चांगलं काम केलं असेल तर त्यावेळी ॲप्रिशिएट करायला अजिबात विसरू नका. आणि लहान मुलांचं तर सांगायलाच नको, त्यांना ॲप्रिसिएशन इतकं आवडतं. खरं तर सगळ्यांनाच ॲप्रिसिएशन आवडतं, त्यामुळे एकमेकांना ॲप्रिशिएटही करा. त्यामुळे सुद्धा ना आपल्याला नवीन काम करण्याची एक इच्छा जागृत होते. जेव्हा आपल्याला कोणी ॲप्रिशिएट करतं आणि हे काम तू खूप छान केलं आहे असं जेव्हा म्हणतं ना, तेव्हा बघा पुढचं काम किती जिद्दीने आपण करतो. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत आहे, सगळ्यांनाच याची गरज असते आणि सगळ्यांना ते हवं हवंसं सुद्धा असतं. त्यामुळे तुमचे मित्रमैत्रीण असतील, तुमचे फॅमिली मेंबर्स असतील, अगदी फोनवर जरी तुम्हाला कोणी सांगितलं की मी आज हे काम केलं आहे तरीसुद्धा ॲप्रिशिएट करायला अजिबात विसरू नका. त्यांनी एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते नवीन काम करण्याची आणि इमोशनली आपण आपल्या फॅमिलीशीच जास्त कनेक्ट असतो. त्यामुळे अशा गप्पा गोष्टी झाल्या की त्यातून ना आपल्याला एक इमोशनल सपोर्ट, एक इमोशनल हेल्प मिळते आणि हीच तर खरी आपल्यासाठी पॉझिटिव्हिटी असते. आणखी आपल्याला काय हवं आहे? आता सगळ्यात शेवटचा पण खूप महत्त्वाचा पॉईंट, तो म्हणजे maintain a good sleep routine. आता आपला दिवस तर खूप छान गेला आहे, सगळी कामं अगदी सुरळीत झालेली आहे, पण आपली झोपच व्यवस्थित होत नाही आहे आणि झोप व्यवस्थित होत नसेल तर दुसरा दिवस कसं चांगला जाईल? त्यामुळे आपली झोपही व्यवस्थित झाली पाहिजे. आजची चांगली झोप म्हणजे उद्याची चांगली सुरुवात. चांगली झोप म्हणजे बॉडी आणि माइंडही फ्रेश राहतं आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला अगदी फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील होतं आणि परत आपला एक नवीन दिवस सुरुवात होतो. त्यामुळे दिवस चांगला जावा म्हणून आपली झोपही व्यवस्थित व्हायला हवी. रात्रीच्या वेळी स्क्रीन टाईम न बघता किंवा मोबाईल टी व्ही न बघता छान शांतपैकी बसून राहा, थोडंसं मेडिटेशन करा किंवा एखादं छानसं बुक वाचा.
या ज्या
बारा हॅबिट्स आहेत ना, त्या अगदी रोजच्या रोज नियमित आपण करू शकतो. फक्त काही दिवसांसाठी त्या रेग्युलर आपल्याला फॉलो कराव्या लागतील आणि आपोआप त्याची त्या आपल्याला सवय लागेल. तर I hope आजच्या ज्या हॅबिट्स मी तुम्हाला सांगितल्या त्यापैकी बऱ्याच जणांना त्या असतीलही, पण ज्या काही नसतील त्या तुम्ही स्वतःला लावून घ्या आणि बघा तुमच्यामध्ये किती बदल होतो.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि छोटंसं का असे ना पण एक motivation तुम्हाला मिळेल नवीन काहीतरी करण्याचं. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.